सगळ्यांना लाईन वाक्य एकच होतं की खरं आहे, या रायगडमध्ये तटकरेंनी अनेकांना अनेक वेळा फसवलेत. प्रामाणिकपणे आम्ही यावेळेला त्यांना निवडून दिलं, त्यानंतर आम्हाला पाडण्यात देखील षडयंत्र रचलं. हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून त्यांच्या आता प्रवक्ते त्याला उलट हे सांगतायत परांजपे. कोण परांजपे? त्या परांजपेची काय लायकी आहे? आम्ही बोलतो दीड दमडीचा परांजपे असं तर काय वावगं ठरणार नाही आहे. हे पाळलेले सगळे प्राणी आहेत त्यांनी तटकरेंनी. तटकरे बोलावा याच्यावरती ना, तेव्हा सत्य असेल. आणि तटकरे माझं चॅलेंज आहे की अशा एखाद्या व्यासपीठावर आम्ही डिबेटला मी तयार आहे की सत्य काय रायगडवासियांना कळलं पाहिजे. अनेक आरोप प्रत्यारोप त्याच्यावरती आहेत, त्याची खऱ्या अर्थाने प्रवक्तेपदी प्रवक्ते त्यांनी हे करणं हे उचित नाही आहे. आणि म्हणून कोण आनंद परांजपे, दुसरे कोणते प्रवक्ते आहेत ते देखील बोलतायत फिरू देणार नाही, हे करणार नाही आहे, माहीत नाही आम्ही तटकरे आहोत. तटकरेंना पूर्ण इतिहास आमचाही माहिती आहे. त्यामुळे याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलू नये, तटकरे थेट बोलावं, त्याची आमची तयारी आहे.